छायाचित्रांची आपली एक भाषा असते. हजार शब्द व्यक्त होण्याची शक्ती असलेल्या छायाचित्राचे नेमके तंत्र समजून घेण्याची आणि त्याचा सखोल अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. ज्येष्ठ छायाचित्रकार आनंद दिवाडकर यांचे प्रतिपादन. Photography society of Pune photo fest two silver शोकेसच्या छायाचित्र प्रदर्शनाचे मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन संपन्न. छायाचित्र प्रदर्शनाचे सतरा ते एकोणवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान पुण्यातील बालगंधर्व कला दालन आयोजन. पुणे फोटोग्राफी सोसायटी ऑफ पुणे या संस्थेच्या रौप्य महोत्सवानिमित्त गेल्या आठवडाभर आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाचा समारोप सिल्वर शोकेस या हौशी छायाचित्रकारांनी काढलेल्या विविध विषयावरील छायाचित्र प्रदर्शनाने करण्यात येत असून दिनांक एकोणवीस रोजी सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत प्रदर्शन सर्वांसाठी बघण्यास खुले आहे. सिल्वर शोकेस प्रदर्शनाचे उद्घाटन ज्येष्ठ छायाचित्रकार आनंद दिवाडकर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी फोटोग्राफी सोसायटी ऑफ पुणे संस्थेचे अध्यक्ष संजय वायचळ, उपाध्यक्ष रामनाथ भट, सचिव जी करुणाकर, खजिनदार किशोर जगदाळे, माजी अध्यक्ष सुनील कपाडिया, उद्योजक एम बी नांबियार, कार्यक्रम प्रमुख मानव जैन आदी मान्यवर उपस्थित होते. शब्दांशिवाय संवाद साधणाऱ्या छायाचित्रांचे नितांत सुंदर प्रदर्शन या शब्दात या प्रदर्शनाचे वर्णन करताना दिवाडकर म्हणाले, छायाचित्रांची आपली एक भाषा असते. या क्षेत्रात येऊ इच्छिणाऱ्यांना हजार शब्द व्यक्त होण्याची शक्ती असलेल्या छायाचित्राचे नेमके तंत्र समजून घेण्याची आणि त्याचा सखोल अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. या प्रदर्शनात पासष्ट छायाचित्रकारांनी wild life, architecture photography, bird photography, product photography, nature photography, fashion photography आदी विविध प्रकारातील आपली छायाचित्रे सादर केली आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कांचन पाडळकर यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ॲडव्होकेट किशोर जगदाळे यांनी केले. छायाचित्रांचे प्रदर्शन सतरा ऑगस्ट ते एकोणवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान पुण्यातील जंगली महाराज रस्त्यावरील बालगंधर्व रंगमंदिरातील बालगंधर्व कलादालन येथे सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत सर्वांसाठी खुले व विनामूल्य असणार आहे. तरी या प्रदर्शनास छायाचित्रकारांनी आणि छायाचित्रप्रेमी कला रसिकांनी अवश्य भेट द्यावी असे आवाहन फोटोग्राफी सोसायटी ऑफ पुणेच्या संयोजकांनी केले आहे.
मी advocate Kishor Jagdale, photography society of पुण्याचा एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर. आज या आमच्या असोसिएशनला पंचवीस वर्ष कंप्लीट होतात.
त्यानिमित्ताने पुण्यामध्ये आम्ही आमच्या सभासदांच्या कलाकृतीचं फोटोग्राफी फोटोग्राफीचं एक्झिबिशन, जवळ पासष्ट लोक यामध्ये, पासष्ट सभासद फोटोग्राफर या प्रदर्शनामध्ये सहभागी झालेले आहेत. फोटोग्राफी सोसायटी ऑफ पुणे हे केवळ आर्ट लवर्सचा ग्रुप आहे. Photography is an art form हे आमचं ब्रीद आहे आणि ह्या ब्रीदला समावेशक होईल अशा पद्धतीचे फोटोग्राफर्स पुण्यामध्ये निर्माण झालेले आहेत आमच्या ह्या असोसिएशनच्या माध्यमातून. आणि या पंचवीसाव्या सिल्वर जुबिली इयरनिमित्त आम्ही फोटो फेस्ट वन, ज्यामध्ये आमचे संपूर्ण भारतातील मान्यवर ऑनररी मेंबर्सचे आम्ही इथं फोटोग्राफीचं एक्झिबिशन भरवलं होतं. त्याचप्रमाणे अशा ह्या मान्यवरांचे आम्ही वर्कशॉप आणि लेक्चर्स आणि आउटिंग अशा पद्धतीचं अरेंज केलेलं होतं. आणि या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आमच्या सभासदांनी त्यांच्या ज्ञानाचा, त्यांच्या फोटोग्राफीचा आनंद घेतला. आणि या फोटो फेस्ट टूमध्ये आमचे जे जवळजवळ दीड दोनशे सभासद आहे, या सर्वांनी मिळून एक दोन दोन फोटो, तीन तीन फोटो प्रदर्शित करून पुणेकरांना एक नवीन छायाचित्रण कसं असावं या संबंधीचं एक मार्गदर्शनपर फोटोग्राफीचं एक्झिबिशन भरवलेलं आहे. सर्व पुणेकरांना विनंती की आपण निश्चित या तीन दिवसामध्ये या आमच्या बालगंधर्व येथील कलादालना कलादालनाला भेट द्यावी. त्याचप्रमाणे एकोणीस August.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.